मुंबई महापालिकेसाठी आता निवडणुका होत आहेत. एकवीस फेब्रुवारीला मतदान होईल आणि तेवीस फेब्रुवारीला निकाल लागेल आणि ठरेल की मुंबईचा महापौर कोण असेल. केवळ बजेटचा विचार केला तर अनेक राज्यांपेक्षा जास्त बजेट हे मुंबई महापालिकेचं असतं. तर मुंबई महापालिकेच्या या निवडणुकामध्ये कोण बाजी मारणार, कुणाची सरशी होणार, ह्याचा सगळा वृत्तांत, सगळा आढावा घेतलाय Lokmatच्या काही तज्ज्ञ पत्रकारांनी.
मुंबईमध्ये आतापर्यंतच्या वीस पंचवीस वर्षाच्या युतीच्या राजकारणात लहान भावाच्या भूमिकेमध्ये bjp Bhajpa वावरत आल्या आणि गेल्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी भाजपला पंधरा जागा मिळाल्या आणि शिवसेनेचे प चौदा आमदार निवडून आले, तेव्हा पहिल्यांदा भाजपला हा एक आत्मविश्वास आला की आपण मुंबईत देखील शिवसेनेला मात देऊ शकतो आणि तिथनं स्वबळाचा पहिला विचार सुरू झाला. दुसरी गोष्ट अशी आहे की मुंबईचं महत्त्व हे दिल्लीतले बसलेले भाजपचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांनाही अतिशय उत्तम प्रकारे माहीत आहे. मुंबईची सत्ता आणि महाराष्ट्राची सत्ता हे दोन विषय जे आहेत ते इक्वली इम्पॉर्टंट, इतकी मुंबईची सत्ता महत्त्वाची आहे. त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाने देखील पूर्ण ताकद या स्वबळावर लढण्यासाठी लावलेली आहे.
एवढी मोठी महापालिका देशभरात कुठेही नाही, त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष या महापालिकेकडे आहे. ही अत्यंत महत्त्वाची अशी निवडणूक आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी पण त्यांना सिद्ध करायला लागणार जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे यश मिळालं ते जरी आत्ता पण यश मिळालं तर नक्कीच त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होणार आहे.
राज ठाकरेंची मनसे ही मुंबईमध्ये काहीतरी चमत्कार घडवून आणेल असं सुरुवातीला जे चित्र तयार केलं जात होतं ते चित्र या निवडणुकीत तसं दिसून आलेलं नाही कुठल्याही अंगाने प्रचारामध्ये. पक्षामध्ये ज्या पद्धतीने नगरसेवकांनी यायला अपेक्षित होतं किंवा उमेदवारीसाठी जी झुंबड उडायला पाहिजे होती ती दिसली नाही. एकूणच निवडणुकीला जाताना खचलेल्या मनस्थितीत हा पक्ष निवडणुकीला सामोरं गेला. वास्तविक गेल्या पाच वर्षातली मनसेची कारकीर्द बघितली विरोधक म्हणून तर ती अत्यंत प्रभावी राहिलेली आहे. तरी देखील त्यांना या निवडणुकीने म्हणावं तसं स्वतःचं एक चित्र किंवा वलय निर्माण करता आलं नाही.
आता काही या निवडणुकीला सोशल मीडिया नावाचा एक तिसरा मीडिया लोकांच्या हातामध्ये आहे आणि ते सुद्धा रोज आपली मतं मेनस्ट्रीम मीडियापेक्षा त्या मीडियावर आपलं व्यक्त करत असतात. आणि तो सगळा तो पुढं हा विषय बघितला तर लोक उत्स्फूर्तपणे मतदान करतील.
फार मोठं राजकारण सुरू आहे. प्रत्येक निवडणुकीत राजकारण असतंच, पण यावेळेचं राजकारण थोडंसं इगोवर अवलंबून आहे, पर्सनल ॲम्बिशनवर अवलंबून आहे. आणि त्यात असं दिसतं की शिवसेनेला वाटतं की आपण मुंबई महानगरपालिका जिंकणार आहोत, गेले पंचवीस वर्ष जिंकतो, यावेळी देखील जिंकू. आणि याची परिस्थिती अशी की शिवसेना अजून तरी नंबर एकला दिसते आमच्या ह्याच्यामध्ये.
पण शिवसेना की काय अग्रेसिव्ह झाली आहे, त्यांना असं भीती वाटते की भाजपने देखील तेवढीच तयारी केलेली आहे आणि आपल्या हातून मुंबई महा महानगरपालिका जाऊ नये म्हणून त्यांनी अतिशय अग्रेसिव्ह असं हे कॅम्पेन. मी पहिल्यांदा असं बघतो की होर्डिंग वार सुरू आहे. तुम्ही सगळे पाहिलं तर शिवसेना आणि भाजपची अगदी इक्वल होर्डिंग आहेत अगदी असले. मला असं दिसतं की सुरुवातीच्या काळामध्ये बाळासाहेब होर्डिंगवर दिसत नव्हते, ते आता बाळासाहेब होर्डिंगवर आलेले आहेत, जे पहिल्यांदा पहिल्या ह्याच्यात नव्हते. त्यांना असं वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस इतकं जोरदार अग्रेसिव्ह कॅम्पेन करत आहेत तर आपण बाळासाहेबांना यामध्ये उतरलं पाहिजे, कारण बाळासाहेबांना अजून लोकं मानणारे आहेत, भावनिक त्यांचं नातं आहे लोकांशी. यात लोकांनी मतदारांना कोणी विचारलेलंच नाही आहे. आपल्याला काय वाटतं हे सगळं सांगत बसतात की आम्ही काय करणार, करून दाखवलं आम्ही, मी माझ्या विश्वास आम्ही तुम्हाला करून दाखवतो, हेच सगळं चाललं आहे. पण नेमकं तुम्ही काय करून दाखवलं? सर्वसामान्यांचा जो प्रश्न आहे की बा चारा रस्ता नाही आहे, सगळे रस्ते खणून ठेवलेले आहेत, पावसामध्ये पाणी तुंबतं, रेल्वे उशिरा येतात, रिक्षावाला बस स्टॉपच्या जाऊन समोर उभे करतात. हे काय सर्वसामान्यांचे भेडसावणारे प्रश्न आहेत, ते काय सुटलेले नाही आहेत. शिवसेना असो, भाजप कोणी असो, किंवा आता पण काँग्रेसकडे सध्या सत्ता होती ते देखील सोडू शकले नाहीत. फुटपाथचा प्रश्न सोडू शकत नाही, वेंडरचा प्रश्न आपण सोडू शकलेलो नाही आहे. तर आपण नेमकं करून दाखवलं म्हणजे काय करून दाखवलं आहे? इकडे राजकारण होत राहील, पण सगळ्या मुंबईकरांना मी अपील करेन की आपल्या हातात आहे कोणाला सत्तेवर निवडून आणायचं. आपल्या वार्डामध्ये कोण नगरसेवक असला पाहिजे तुम्हाला ठरवण्याचा अधिकार आहे. तुम्हाला पटलं पाहिजे की हा नगरसेवक आम्हाला आपलं आमची कामं करेल, पण त्यासाठी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही जाऊन सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. म्हणजे मतदान तुम्हाला एक शंभर टक्के लोकांनी जाऊन केलं पाहिजे. म्हणजे ते सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर जरी लाईन असली मोठी तरी देखील जाऊन तुम्ही लाईनमध्ये उभं राहून मतदान केलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या निवडून आलेल्या लोकांच्यावर टीका करायचा अधिकार राहील.